दिवसाढवळ्या घरफोडी करणाऱ्या दोघांना शहापूर पोलिसांनी मुद्देमालासह अटक केली. दिया सचिन गायकवाड वय वीस, राहणार इंदिरानगर कोरोची व सिद्धांत श्रीकांत सगरे वय चोवीस, राहणार कबनूर अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल व गुन्ह्यात वापरलेली बुलेट मोटरसायकल असा एकूण चार लाख एकावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही घटना सात सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास कोरोची येथील अष्टविनायक नगर येथे घडली होती. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, फिर्यादी भारती सजन ढाले वय सेहेचाळीस यांच्या बंद घरात लपविलेल्या चावीच्या सहाय्याने संशयितांनी घरात प्रवेश करून कपाट उचकटले. त्यातून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण दोन लाख शहाऐंशी हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याच गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस अंमलदार आरिफ वडगावे व रोहित डावळे यांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला. दरम्यान तुळजाभवानी मंदिर परिसरामध्ये एक पुरुष व महिला बुलेट मोटरसायकलवरून संशयास्पद हालचाली करत असल्याची माहिती मिळाल्यानंतरनं पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिली, मात्र अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून सोन्याची चेन, नेकलेस, बोरमाळ, मोहनमाळ, अंगठ्या, बालचेन, टॉप्स व रिंगा, चांदीचे ब्रेसलेट, कडदोरा, दोन मोबाईल हँडसेट व विना नंबर प्लेटची बुलेट मोटरसायकल असा एकूण चार लाख एकावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला.